2 दिवसात झालेल्या अतिमुसळधार अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला आहे. धानाच्या कडप्पा अक्षरशः पाण्यात भिजल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला असून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पावसाने पुन्हा झोडपून काढले. शेतात उभे असलेले धान आडवे पडले आहे, तर कापलेल्या कडपा पाण्यात भिजल्या आहे. या अस्मानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. पुढचं काही दिवस सुद्धा संकटात आले आहेत. खरीप हंगामाच्या प्रारंभापासून तर शेवटच्या हंगामापर्यंत नैसर्गिक संकटापुढे शेतकरी हतबल असून आज घडीला धान कापणी व मळणीचा हंगाम धडाक्यात असताना पुन्हा परतीच्या पावसाने झोडपून काढले आहे. यामुळे उभे धान पीक भुईसपाट झाले. खरीप हंगाम संकटात सापडला असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. एकीकडे कर्ज काढून शेतीचा हंगाम करणाऱ्या शेतकऱ्यांवर उभे झालेले अस्मानी संकट आर्थिक विवेचनात भर पाडणारे आहे.